दिस आला या डोईव, धारा लागल्या घामाच्या. दिस आला या डोईव, धारा लागल्या घामाच्या. येडी बांधाव बाभळ, झळा सोसते उन्हाच्या. येडी बांधाव बाभळ, झळा सोसते उन्हाच्या. माय बोलते बापाला, ताट एक एक काढा. माय बोलते बापाला, ताट एक एक काढा. माग आळशीचा बघा, कसा पडलाय सडा. माग आळशीचा बघा, कसा पडलाय सडा. बाप बोलतो मायेला, ताट जपून ग ओढ. बाप बोलतो मायेला, ताट जपून ग ओढ. नाही सोसायच तुला, हाता येतील ग फोड. नाही सोसायच तुला, हाता येतील ग फोड. माया हाताच्या फोडाची तुम्हा कशाला फिकर. माया हाताच्या फोडाची तुम्हा कशाला फिकर. आज सोबतीला माझ्या किती आली या पाखर. आज सोबतीला माझ्या किती आली या पाखर. जड जाती या जवारी, जीव आला येऊ रात. जड जाती या जवारी, जीव आला येऊ रात. आणि मग ही जड जाणारी ज्वारी, ह्या ज्वारीचा, जड जाणाऱ्या ज्वारीचा भार हलका करण्यासाठी काय करतात बघा. जड जाती या ज्वारी, जीव आला येऊ रात. माय गाते या भल्लरी, बघताला तर सुरात. माय गाते या भल्लरी, बघताला तर सुरात. घाम गाळून मातीत, गाणी मातीची ग गाऊ. घाम गाळून मातीत, गाणी मातीची ग गाऊ. खोल रुजून मातीत, खोल रुजून मातीत, बीज कणसाच होऊ. खोल रुजून मातीत, बीज कणसाच होऊ, बीज कणसाच होऊ. धन्यवाद.